एका नगरांत एक म्हातारी राहत होती. तिला सात मुले आणि सात सुना होत्या. सर्वजण एकत्र राहत होती. सहा जण पैसे मिळवीत असत. सातवा मात्र बेकार होता. म्हातारी आपल्या सहा मुलांना चांगले चांगले करून खायला घालायची व उरले सुरले सातव्याला द्यायची. तो बिचारा गरीब भोळा होता. जे मिळेल ते खायचा. थोड्या दिवसानंतर एक मोठा सण आला. त्या दिवशी सहा भावांचे जेवण झाल्यावर त्यांच्या पानांतील राहिलेल्या उष्ट्या लाडवांच्या कण्यांचा आईने एक लाडू केला आणि तो सातव्याकरिता ठेवला. तो घरी आल्यावर त्याच्या बायकोने त्याला ते सांगितले. तेव्हा तो रागावून घर सोडायला निघाला. तो दरिद्री म्हणून आईनेही जा म्हणून सांगितले. त्याबरोबर कपडे गोळा करून तो बायकोकडे गेला व तिला त्याने आपली अंगठी खूण म्हणून दिली. त्याची बायको त्यावेळी शेणी घालत होती. ती म्हणाली, तुम्हाला द्यायला माझ्याजवळ काहीच नाही, हे शेण आहे. असं म्हणून आपला शेणानं भरलेला हात त्याच्या पाठीवर उमटवला. तीच आपल्या प्रिय पत्नीची खूण असे समजून तो निघाला. मजल दरमजल करीत तो दुसऱ्या देशातील एका मोठ्या शहरांत गेला. तेथे एका व्यापाऱ्याकडे नोकरीला राहिला. रात्रंदिवस नेकीने काम केल्यामुळे मालक त्याच्यावर खुश झाला. अशी बारा वर्ष निघून गेली. मालकाने त्याला भागीदार केले. नंतर मालक त्याच्यावर दुकान सोपवून तीर्थयात्रेला गेला. इकडे घरी त्याची बायको मात्र फार दुःखी होती. सासू वगैरे तिचा छळ करीत. तिला कोंड्याची भाकरी देत आणि पाणी प्यायला नारळाची करवंटी देत. ती रोज रानात जाऊन लाकडे आणायची. घरांतील सर्व कामे तीच करीत असे. एक दिवस अशीच ती रानात लाकडे गोळा करण्याकरिता गेली असता तिथे काही स्त्रिया श्री संतोषी मातेचे व्रत करीत असलेल्या दिसल्या. ही कोणत्या देवीची पूजा? ते ऐकून त्यांतील एक स्त्री म्हणाली, आम्ही हे श्री संतोषी मातेचे व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने दुःख दारिद्र्य नाहीसे होते, मनातील चिंता नष्ट होते, घर लक्ष्मीने भरून जाते, नवरा परदेशी गेला असेल तर लवकर परत येतो, कुमारीला मनपसंत नवरा मिळतो, कोर्टात आपल्यासारखा निकाल लागतो, रोग बरे होतात, पैसा आणि आरोग्य मिळते, मनाला शांती मिळते, आवडत्या लोकांच्या भेटी होतात, सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात. ती म्हणाली, मग हे व्रत कसे करायचे ते मला सांगा. तेव्हा ती म्हणाली, आपल्या ऐपतीप्रमाणे दहा पैसे, पन्नास पैसे, सव्वा रुपया यांचे गूळ व हरभरे आणावेत. दर शुक्रवारी संतोषी देवीची मनोभावे पूजा आणि प्रार्थना करावी. त्या दिवशी उपास करावा. गूळ व हरभरे प्रसाद म्हणून वाटावा. श्री संतोषी मातेची कहाणी सांगावी. मनोभावे प्रार्थना करावी. आपले काम सिद्धीस जाईपर्यंत प्रत्येक शुक्रवारी याप्रमाणे श्री संतोषी मातेचं व्रत करावे. काम झाले की व्रताचे उद्यापन करावे. चार महिन्यात श्री संतोषी माता आपले मनोरथ पूर्ण करते. उद्यापनाच्या दिवशी आपल्या शक्तीप्रमाणे सव्वा पटीने रवा तूप घ्यावे, त्याची खीर करावी, हरभऱ्याची उसळ करावी, आपल्या घरातील आठ मुलांना जेवण घालावे.
आपल्याकडे आठ मुले नसतील तर शेजारचे बोलावून आणून त्यांना जेवायला घालावे. आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा द्यावी, असे उद्यापन करावे. फक्त त्या दिवशी घरातील कोणीही आंबट खाऊ नये. ते ऐकल्यावर तिने नेहमीप्रमाणे लाकडे गोळा केली आणि ती नगरांत गेली. तिने लाकडे विकली आणि आलेल्या पैशांतून तिने दहा पैशाचा गूळ आणि हरभरे घेतले. मनाशी निश्चय करून ती फिरली. वाटेत तिला श्री संतोषी मातेचे मंदिर दिसले. आत जाऊन तिने देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, माते, मी अबला आहे, अज्ञानी आहे, माझे दुःख दूर कर, मी तुला शरण आले आहे. याप्रमाणे तिने चार शुक्रवारी व्रत केले. श्री संतोषी मातेला तिची दया आली. तिच्या पतीचे पत्र आले, पैसेही आले. तिला फार आनंद झाला. पण तिचे दीर वगैरे मात्र तिची चेष्टाच करीत होते. इकडे देवी रात्री तिच्या नवऱ्याच्या स्वप्नात गेली आणि म्हणाली, मुला, इकडे येऊन तुला बारा वर्ष झाली. तुझ्या पत्नीची घरी काय अवस्था झाली असेल याचा कधी विचार केलास काय? मूर्खा, तू तिला विसरलास, पण ती मात्र तुझ्यासाठी तू परत यावेस म्हणून हाडांची काडे करीत आहे. ती तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. तो म्हणाला, माते, मला हे सर्व समजते, पण मी काय करणार? मी इकडे परदेशात आहे. इथे देण्याघेण्याचा व्यवहार आहे. तो पूर्ण झाल्याशिवाय मी घरी परत कसा जाणार? ते ऐकून देवी म्हणाली, मुला, उद्या सकाळी उठल्यावर तू स्नान कर आणि दुकानात जा, माझी प्रार्थना कर, तुपाचं निरांजन लाव. बघता बघता दुकानाचे देण्याघेण्याचे व्यवहार पुरे होतील. म्हातारीच्या सांगण्याप्रमाणे त्याने स्वप्नातील दृष्टांताप्रमाणे सर्व केले. दुसऱ्या दिवशी त्याने अंघोळ केली, तुपाचा दिवा लावला, श्री संतोषी मातेची प्रार्थना केली आणि तो दुकानात गेला. थोड्याच वेळात देण्याघेण्याचे सर्व व्यवहार पूर्ण झाले. पैशांच्या थैल्या भरून गेल्या. श्री संतोषी मातेची स्तुती करून त्याने रात्री दुकान बंद केले आणि सकाळी आपल्या देशास निघाला. तो आपल्या गावाजवळ आला. त्या दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे लाकडे गोळा करण्यास रानांत आली होती. वाटेत देवीच्या मंदिरात जात असता तिला दुरून येणारे धुळीचे लोट दिसले. तिने देवीला विचारले, माते, कोण येत आहे? देवी म्हणाली, मुली, तुझा नवरा येतो आहे. आता मी सांगेल तसे कर. जवळच्या लाकडाच्या तीन मोळ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्याजवळ ठेव आणि तिसरी आपल्या डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावरची मोळी पाहून तुझ्या नवऱ्याला जेवणाची आठवण होईल. तो तुझ्याकडून ती मोळी विकत घेईल, जेवण करील व मग पुढे घरी जाईल. मग तू माझ्या मंदिराजवळची मोळी घेऊन घरी जा आणि अंगणात मोळी टाकून मोठ्याने म्हण, सासूबाई, सासूबाई, लाकडे घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या, पण आज घरी पाहुणे कोण आलेत? देवीच्या सांगण्याप्रमाणे तिने केले. इतक्यांत तिचा नवरा तेथे आला. त्याने मोळी विकत घेतली, जेवण केले आणि तो घरी गेला. थोड्याच वेळात ती घरी आली आणि मोळी टाकून म्हणाली, सासूबाई, सासूबाई, लाकडे घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या, पण आज घरी पाहुणे कोण आलेत? बायकोचा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. जिच्याकडून मोळी विकत घेतली होती ती त्याला दिसली.
तिच्या उजव्या हातात त्याने दिलेली अंगठी होती. त्याला खूण पटली. तो बायकोला भेटला व शेजारीच खोली होती, ती त्याने ताब्यात घेतली. खोली साफसूफ करून त्यांनी सर्व सामान आणले व ते दोघे जण आनंदात तेथे राहू लागले. इतक्यात शुक्रवार आला. नवऱ्याच्या परवानगीने त्या दिवशी संतोषी मातेच्या व्रताचे उद्यापन केले. जावेच्या मुलांना व सर्व नातेवाईकांना जेवायला बोलाविले. जावांनी आपल्या मुलांना शिकवून ठेवले की काकूजवळ आंबट खायला मागा. त्यावर ती म्हणाली, बाळांनो, हे श्री संतोषी मातेच्या व्रताचे उद्यापन आहे. आज कोणाला आंबट वस्तू खायला मिळणार नाही. मुले जेवून उठली आणि पैसे मागू लागली. तिच्या लक्षात आले नाही. तिने मुलांना पैसे दिले. मुलांनी चिंचा आवळे आणून खाल्ले. त्यामुळे देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजाचे दूत आले आणि त्यांनी तिच्या नवऱ्याला धरून नेले. ती रडत रडत संतोषी देवीच्या मंदिरात गेली. नमस्कार करून ती म्हणाली, माते, तू काय केलेस हे? आधी हसवलेस आणि आता का रडवतेस? देवी म्हणाली, मुली, माझ्या व्रताचा भंग झाला आहे. पण तू मुद्दाम का नाही केलं नाहीस? आता पुन्हा उद्यापन कर. आता जराही चूक करू नकोस. जा आता. त्याबरोबर ती आनंदाने घरी परतली. रस्त्यात तिचा नवरा तिला भेटला. तो म्हणाला,
मी एवढे पैसे मिळवले त्याबद्दल राजाला कर नको का द्यायला? राजाकडे कर भरूनच मी येत आहे.
ते ऐकून तिला फार आनंद झाला आणि ती दोघे घरी गेली. फिरून शुक्रवार आला. तिने उद्यापनाची तयारी केली. सर्वांना जेवायला बोलावले. मुले जेवायला आली, पण म्हणाली, काकू, आम्हाला गोड खीर नको, काहीतरी आंबट दे, नाहीतर चाललो आम्ही घरी. आंबट चिंबट काही मिळणार नाही. सरळ जेवायचं तर जेवा, नाहीतर चालायला लागा. आंबट काही मिळणार नाही, तिने सांगितले. मुले निघून गेली. मग तिने ब्राह्मणांना बोलावले. पोटभर वाढले. दक्षिणेच्या ऐवजी त्यांना एक एक फळ दिले. अशा तऱ्हेने उद्यापन निर्विघ्नपणे पार पडले. व्रत यथासांग पुरे झाले. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. लक्ष्मीच्या प्रसादाने तिला एक तेजस्वी मुलगा झाला. ती आपल्या मुलाला घेऊन रोज देवळात जात असे. एके दिवशी देवीच्या मनात आले की आपण हिच्या घरी जावे आणि हिची सासू, दीर, जावा कशा आहेत ते पाहावे. मग देवीने अकराळ विक्राळ रूप घेतले. काळाकुट्ट रंग, चपटे नाक, बटबटीत डोळे, मोठे मोठे रुंद ओठ, तोंडाभोवती माशा घोंगावत आहेत, स्थूल शरीर, स्तनखाली लोंबत आहेत, कपड्याच्या चिंध्या आणि सर्व अंगाला दुर्गंधी सुटली आहे. अशा थाटात देवी तिच्या घराच्या देवडीत गेली. ते पाहून सासूची बोबडीच वळली. ती मोठ्याने ओरडून लागली, धावा धावा मुलांनो धावा, कोणी पिशाच्च डाकीण शाकीन घरांत येते आहे. तिला हाकलून लावा, नाहीतर ती आपणा सर्वांना खाऊन टाकणार. तो आरडाओरडा ऐकून मुले तिला हाकलायला धावली, पण देवीचे रूप पाहून तीही घाबरली. घरात जाऊन त्यांनी दरवाजे खिडक्या घट्ट लावून घेतल्या. धाकटी सून हे सर्व खिडकीतून पाहत होती. ती आनंदाने म्हणाली, आज माझी आई माझ्याकडे येत आहे. असे म्हणत असतानाच तिने अंगावर पित्त असलेल्या आपल्या मुलाला बाजूला ठेवले आणि ती घरभर आनंदाने नाचून लागली.
ते पाहून सासू संतापली. तिला वाटेल ते बोलू लागली, शिव्या देऊ लागली. सून म्हणाली, सासूबाई, येत आहे ती कोणी डाकीण पिशाच्च नाही. मी जिचे व्रत करते ती देवी आहे. असे म्हणून तिने सर्व दरवाजे खिडक्या उघडल्या. श्री संतोषी माता घरात आली. सर्वजण तिच्या पाया पडले, तिची क्षमा मागितली. हे माते, आम्ही सर्व मूर्ख आहोत, अज्ञानी आहोत, पापी आहोत. तुझे व्रत कसे करावे हे आम्हाला समजत नाही. तुझ्या व्रताचा आमच्याकडून जाणून बुजून भंग झाला. आम्ही तुझा फार मोठा अपराध केला. माते, आम्हाला क्षमा कर, आमच्यावर दया कर. याप्रमाणे सर्वांनी प्रार्थना केली. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. सर्वांना आशीर्वाद दिले आणि देवी अंतर्धान पावली. ज्याप्रमाणे त्या सुनेला श्री संतोषी मातेचे वरदान मिळाले, तसे ही कहाणी ऐकणाऱ्यालाही मिळो. आजची ही श्री संतोषी मातेची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आपल्या लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला पुढे कोणती कहाणी ऐकायला आवडेल ते आवर्जून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.